दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे निंबर्गी रस्त्यावरील हरीश सप्ताळे यांच्या शेतात विहिरीलगत क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलाचा विहिरीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे. ओमकार चव्हाण वय 15 असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. ओमकार हा नुकतीच 10वीची परीक्षा देऊन आई वडिलांकडे आला होता. तो सायंकाळी 5च्या सुमारास मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. विहिरीच्या कडेला हरवलेला चेंडू शोधत असताना पाय घसरून तो खोल विहिरीत पडला. यावेळी पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोधकार्य केले, पण मुलगा सापडत नसल्याने व विहीर खोल असल्याने तत्काळ मंद्रुप पोलीस ठाण्यास घटनेची माहिती देण्यात आली. मंद्रुप पोलीस घटनास्थळी आले. पोलीस व गावकऱ्यांनी तत्काळ पाण्याच्या खोलात जाऊन शोधकार्य करण्यात तज्ज्ञ असलेले मनगोळी येथील भोई समाजाचे तरुण कमलाकर डेरे, अनिल सले, अजय नगरे, हर्षद कांबळे, फारुख नदाफ यांच्या मदतीने रात्री उशिरा सदर मुलाचा शोध घेऊन ओमकार याचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. सदर घटनेचा तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे हवालदार विक्रम माने, महेश कोळी हे करीत आहेत.
स्टार्ट.
नाव सांगा.
कमलाकर औदुंबर डेरे, राहणार मनगोळी, आणि हा माझा मित्र अनिल संजय सले, राहणार आम्ही दोघे भुई समाजची मनगोळी गावचे. असं आम्हाला एका तासापूर्वी कळालं की कंदलगाव या ठिकाणी, कंदलगावच्या बाहेर निंबर्गी रोडला
16 वर्षाचा मुलगा क्रिकेट खेळत होता. मग क्रिकेट खेळता खेळता तो विहिरीकडे गेला आणि आत पडला आणि पडल्या जागी त्याला डोक्याला मार लागले. हे मार लागलेलं कळल्यावर आम्हाला आमच्या गावचे आधीचे जे सरपंच आहेत अभिमान घंटे आणि
त्यांनी सांगितले आणि चालू सरपंच आपले संजयभाई गायकवाड यांनी सांगितले.
गायकवाड, हां, आणि कंदलगावचे
त्यांनी सांगितले की कंदलगावचे सरपंचांनी कॉल आम्हाला आला. नंतर आम्ही तात्काळ गाडीवर आम्ही दोघे आणि आमची टीम 4-5 जण आम्ही आलोत आणि चौकशी केली तर पाणी खूप खोल होतं आणि त्यामधून आम्ही कंदलगावचे सरपंच वगैरे बाकीचे पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही पण त्यांच्या सहकार्याने दोरी वगैरे आणून दिली आणि आम्ही आतमध्ये उतरलो आणि डेड बॉडी 2 ते 3 वेळा खाली बुडून बघितलं, सापडली नाही.
मी.
नंतर आम्हाला सापडली, आम्ही त्याला धरून अलगदपणे आजात बाहेर काढले आम्ही आणि डेड बॉडी आता सध्याला बाहेर आहे.